हॅलो यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत कर. आता तुम्ही म्हणसान, बापरे, किती दिवसानं दिसली, 1 ते 1.5 महिन्यानं व्लॉग येऊन राहिला. आता काय करता, टाईमच नव्हता आणि कंटेंट पण पाहिजे ना, म्हणून एवढ्या दिवसानं व्लॉग अपलोड करू राहिली. तर चला सुरू करू आजचा व्लॉग. तर आज सगळ्यात पहिले मी
तर आता तुम्ही म्हणसान, हे पोतं घेऊन काय करू राहिली तू? तर थांबा थांबा, मी सांगतो तुम्हाला मी काय करू राहिली. तर या पोत्याचा वापर करून मी homemade cloth organiser बनवून राहिली घरी. तर चला पाहू आपल्या इकडून बनते की नाही बनत, कसं बनते, काय बनते. तर चला व्हिडिओ पुढे नक्की पहा. तर पोत्याचे पहिले दोन सेक्शन केले, एक सेक्शन कापून टाकलं. आपल्याला हे छोटं करायचं आहे, मोठं मी केलेलं आहे, पण आता हे दुसऱ्यांदा छोटं करू राहिली. तर त्याचं मेजर माप घेऊन चारी इकून सारखे कोणं आले पाहिजात, त्यासाठी ते पोतं बरोबर ठेवा लागतं. पहा मी कसं करू राहिली, चारी इकून ते सारखं आलं पाहिजे, मग कटिंग पद्धतशीर येते. तुम्ही अजून बेसले दुसऱ्या कागदाचा म्हणा, कोणत्या कडक पेपराचा म्हणा यूज करू शकता. माझ्याजवळ दुसरं काही नव्हतं तर मग मी पोतंच घेतलं. आता ते चारी इकून सर्व पद्धतशीर स्ट्रेट केलं मी ते. आता त्याले चारी इकून बरोबर कापतो. पहा तुम्ही पाहू शकता मी त्याले चारी इकून बरोबर कापून घेतलं त्याचं मेजर माप घेऊन. मग एक टेप घ्यायचा, मशीन टेप, त्याले 9-9 इंचाचं म्हणा, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं इंचाचं ते कोपरे कापून घ्या. पाहू शकता ते कोपरे मी कसे कापून राहिली, तर तसेच कापाचे आहेत तुम्हाला, मग ते बरोबर पद्धतशीर येते, बरोबर मेजर माप घेतलं की. मी ते शायद 8 किंवा 9 इंचाचे घेतलेले आहेत. ते छोटं आहे ना, म्हणून छोट्या इंचाचे घ्यायला लागतात. मोठं असलं तर मग थोडंसं इंच मागं पुढे होते. तुम्ही पाहू शकता पोत्याचे कोपरे कापणं झाले. आता ते उघडल्यावर पहा असं दिसते. मग आता तुम्ही म्हणसान आता याला शिलाई कशी मारा लागते, तर थांबा थांबा, मी तुम्हाला सगळंच सांगते, आरामात सगळा व्हिडिओ पहा. आणि ते दोन छिद्र पडले आहेत त्याला इग्नोर करा, काऊन की वेस्टेज पोतं होतं म्हणून. आता एक कपडा घ्यायचा जो आपल्याला यूजमध्ये नाही, खराब झाला आहे, तुम्ही चांगलाही घेऊ शकता तुमच्या हिशोबानं. आणि त्याले पण असं सगळं पद्धतशीर ठेवून मेजर माप करून त्याच्या हिशोबानं कापून घ्यायचं. ते पोतं ठेवल्यावर त्याले सगळ्याले पिनअप करून घ्यायचं. ते पोतं हललं नाही पाहिजे ना, मग कापाले थोडंसं इझी जाते. आता थोडं आरामानं आरामानं तुम्ही कापा. माझ्या इकडे सगळा पंखा चालू होता तर ते सगळं उडून राहील, तर मग मी थोडंसं केअरफुली त्याले कापून राहील ती. पाहू शकता मी कशी कापून राहिली तर. आता पहा ते कापल्यावर कसं दिसते. मी सर्व पद्धतशीर कापलं. तो लिहिलेला भाग मी अंदरून घेतला आणि पांढरावाला भाग बाहेरून ठेवला, कारण की ते दिसत नाही ना म्हणून. आता पहा मी त्याले पलटी केलं आणि शिलाई मारली. आणि पाहू शकता तुम्ही फायनल रिझल्ट. हे छोटंसं होतं, मी याच्यात छोटे छोटे माझे जे टॉप्स वगैरे आहेत ते ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता पोतं गीतं असं वाटतच नाही की घरी शिवलं म्हणून. अन मग मी हे मोठं शिवलं होतं. हे मोठं थोडंसं वेगळं होतं आणि त्याले पकडायला हँडल पण शिवलं होतं. तुम्ही पाहू शकता किती मोठे कपडे मावतात याच्यात. तुम्ही याले झाकण पण लावू शकता, चेन वगैरे पण लावू शकता. मी असं सिंपल ठेवलं, तुम्ही तुमच्या प्रकारे करू शकता.
मग संध्याकाळ झाली होती, रिकामे कामं करता करता मग तुळशीपाशी देवाजवळ दिवा लावला मस्त. पाहू शकता बाहेरचं वातावरण एवढं गरम होतं, 2-3 दिवस झाले एवढी ऊन तापत होती की विचारूच नका. मग मी चालली होती काकूसोबत मंदिरात. तर महानुभाव पंथात राखीच्या अगोदर पिवते वायनी असते. मग महानुभाव पंथातले लोक सर्वजण मंदिरात जातात, पिवते वायतात. तर मग काकूसोबत मी पण चालली होती आज मंदिरात. मग काकूच्या घरी आली, मिट्टूले पाहिलं, मिट्टूले जरासा त्रास दिला. मिट्टू पा कसा करते, मिट्टू भल्ला भेकाळा दिसते मले लेक. मग झाली काकूची तयारी गियारी, आता चाललो आम्ही मंदिरात जासाठी. तर निघालो रस्त्यानं. मंदिर काही आमच्या घरापासून दूर नाही आहे, बात पोचलो आम्ही मंदिरात. मंदिरात आज सगळ्याजणी बाया आल्या, थोडीशी गर्दी दिसून राहिली. पाहू शकता आमच्या इकडलं लहानसं मंदिर मस्त. मग आमची आली बारी, आम्ही पण देवपूजा केली. हे मंदिर आहे श्री दत्तप्रभूचं. मग बाहेरच्या देवाची पण पूजा केली. मग घरी आली, चेंज गिंज केलं, स्वयंपाक वगैरे केला. आता करू राहिली माय डेलीचं हेअर केअर रुटीन. मी केसासाठी होममेड स्प्रे बनवला, तो रोज केसाईवर मारत असते. आणि हा स्प्रे मारला तर डोकं धुवायची काही एवढी गरज नाही आहे, कारण की पाणीच आहे, तेल नाही आहे हे. तुम्हाला जर रेसिपी लागत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मग मशाजरनं थोडीशी केसाईची मशाज केली. स्प्रे मारल्यावर मशाज केली ना तर एकदम रिलॅक्स वाटते, दिवसभराची थकान पूर्ण जाते. आणि हे डेली रुटीन मी रोज करते, दिवसातून एक वेळा करायची आहे. तुम्ही 2 वेळा पण करू शकता, पण मी एकच वेळा करते. आणि मी हे रात्रीची करत असते, काऊन की रात्रीची कामं गिमं झाले, झोपाच्या वेळेस मस्त रिलॅक्स वाटते, तर मग मी रात्रीचीच करत असते. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग ॲपवर भेटून जाईल. चल ठीक आहे मग, बाय बाय.